दहिसर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण आता येणाऱ्या दिवसामध्ये सुट्टीचे दिवस येणार आहेत. आपापले घरं बंद करून फिरण्यासाठी बाहेर जाणार, काही लोक आपल्या गावी बाहेर जाणार. तर असे बाहेर जाताना शक्यतो आपल्या घरामध्ये कुठल्याही किमती वस्तू ठेवू नयेत. किमती वस्तू आपल्या लॉकरमध्ये ठेवाव्यात, जेणेकरून कोणताही चोर आपल्या घरात प्रवेश करून चोरी होणार नाहीत आणि आपलं नुकसान होणार नाही. तसेच मार्केटमध्ये गेल्यानंतर गर्दीच्या ठिकाणी आपली पर्स, आपले असणारे सोबत असणारे किमती वस्तू ह्या सर्व व्यवस्थितपणे लक्ष देऊन त्या चोरी जाणार नाहीत याचीही काळजी घ्यावी. गर्दीचा फायदा घेऊन काही महिला, काही पुरुष हे चोरी करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे त्या बाबतीतही आपण दक्ष राहावे. आपले वाहन बाहेर गर्दीच्या ठिकाणी घेऊन गेलं तर व्यवस्थित ठिकाणी पार्किंग करावे. रात्री अपरात्री पार्किंग करताना आपलं वाहन चोरी जाणार नाही या अनुषंगानेही आपण काळजी घ्यायची आहे.
बंगले बंद करून जातात, त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी त्यांना सांगा की एक कोणतरी तुम्ही तिथे म्हणजे वॉचमॅन नाही ते कोणतरी तुमच्या नातेवाईकांना ठेवा.
आपले वॉचमन, आपले बंगले बंद केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा एकतर वॉचमन असावा किंवा आपल्या नातेवाईक आजूबाजूला कोणी राहत असेल तर त्यांना रात्रीच्या वेळी घरी येऊन झोपण्यासाठी प्रवृत्त करावं की जेणेकरून आपल्या घरातील चोरी होणार नाही. आणि